Aadivasi ekata parishad तर्फे माननीय डॉक्टर पराट साहेब आपल्याला संबोधन करतीलच आणि दोन शब्द व्यक्त करतील. 2 मिनिट.
उपस्थित सगळे आंदोलनकर्ते यांना सगळ्यांना मानाचा जोहार. खऱ्या अर्थाने हा पेसा भरतीचा जो विषय आहे, ह्या लढ्यामध्ये जसं आमदार साहेबांनी सांगितलं, आम्ही मुळापासूनच ह्याच्या पाठीमागे आहोत. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, त्याची जी पाळंमुळं आहेत, आमचा ठाणे जिल्हा होता, त्याचं विभाजन करून काय झाला, पालघर जिल्हा झाला. आणि हा पालघर जिल्हा होत असताना आम्ही एक खूप मोठं आंदोलन 2012 पासून केलं होतं की जिल्ह्याचं विभाजन होत असताना त्याचा अनुसूचित क्षेत्राचा जिल्हा झाला पाहिजे. आणि आपला जो काय पेसा कायदा आलेला आहे 1996ला, त्याच्यामध्ये जे काही कलम दिलेले आहेत त्याच्यामध्ये ओ पार्ट जर तुम्ही वाचला तर तुम्हाला लक्षात येईल की अनुसूचित क्षेत्रामध्ये जिल्हा तयार करत असताना तो स्वायत्त जिल्हा दिला पाहिजे आणि त्याला सहावी अनुसूची लागू केली पाहिजे. आणि आमची मागणी तीच होती की अवाढव्य ठाणे जिल्ह्याचं विभाजन करताना जे काही अनुसूचित क्षेत्राचे तालुके आहेत, आज पालघरमध्ये 7 तालुके हे 100% अनुसूचित क्षेत्राचे आहेत आणि 365 गावं ही त्याला जोडून, आणि आमची अशी मागणी होती की जो आज शहापूर जो तालुका आहे तो ठाण्याला जोडला, तो ठाण्याला न जोडता पालघरला जोडण्यात यावा आणि एक अनुसूचित क्षेत्राचा जिल्हा निर्माण झाला तर आम्हाला स्वायत्तता मिळणार आहे. आणि ही स्वायत्तता फक्त एका पालघरला मिळाली नसती तर हे आमच्या 13 जिल्ह्यांना मिळाली असती आणि ही आपोआपच ऑटोनॉमस जे सिस्टम आहे सहावी अनुसूची ती आपल्याला लागू झाली असती. आणि हे जे आंदोलन आहे हे चिरडण्यासाठी त्यावेळेला के नारायण आमच्याकडे म्हणजे आले होते, राज्यपाल होते, त्यांनी जो आंध्र प्रदेशचा पॅटर्न होता हे आंदोलन मोडण्यासाठी त्यांनी काय आपल्यासमोर एक तुकडा टाकला की तुम्हाला 4th क्लासची जी पदं आहेत ती 100% तुमच्यातून भरली जावी. ही तारीख लक्षात ठेवा, किती तारखेला झाला माहिती आहे?
1 ऑगस्ट 2014.
नाही. पेसाचा जो तुम्हाला 100% ही जी काय पदं दिली कोणती तारीख आहे?
पालघर जिल्ह्यात.
हे ऐतिहासिक तारीख आहे 9 जून 2014. 9 जून काय काय 9 जून तुम्हाला माहिती असलं पाहिजे, तुम्ही शिक्षक आहात किंवा इतर शिकले लोक आहात.
बिरसा मुंडा शहीद दिवस आहे.
हा बिरसा मुंडाचा शहीद दिवस आहे.
हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि 9 जून 2014ला त्यांनी ही पदं आपल्या समोर ठेवली. त्याच्यानंतर 1 ऑगस्टला जिल्ह्याचं विभाजन केलं आणि आमच्या समोर त्यावेळेला जवळजवळ 5000च्या वरती तरुण आपल्या आंदोलनामध्ये जोडलेले होते.
विभाजन
आणि मग काय झाले, सगळे पोरं तितीर पितीर झाले, अरे आम्हाला निदान 100% ही पदभरती मिळते, आम्ही तिकडे जाऊन आंदोलन तिथे शांत झालं, शिथिल झालं. इव्हन आम्ही एकही डिपार्टमेंट सोडलं नाही. त्या टायमाला नाव घेऊन सांगतो, आपल्या हा राज्याचे आदिवासी विकास मंत्री होते पिचड साहेब, बरोबर ना, पिचड साहेब होते.
मधुकर पिचड.
आणि राज्यमंत्री होते गावित साहेब, राजेंद्र गावित साहेब आहेत आमच्याकडे जेते. आणि त्यांच्याशी आमची खूप खडाजंगी झाली. आम्ही सांगितलं आम्हाला स्वायत्त जिल्हा द्या. नाही नाही डॉक्टर असं करू नका, आपण पहिला जिल्हा विभाजन करून घेऊ, स्वायत्तेचं नंतर बघता येईल. म्हटलं नंतर काय होणार नाही. आणि सरते शेवटी ते जबरदस्ती का होईना जिल्ह्याचं विभाजन करून टाकलं. आणि नाही पाहिजे होतं आम्हाला वसई तालुका, तो आम्हाला जोडून दिला. आज वसई तालुक्याची एकट्याची लोकसंख्या 14 लाख आहे आणि आमच्या 6-7 तालुक्यांची लोकसंख्या 11 लाख आहे. म्हणजे आम्ही तिकडे मायनॉरिटी आलो. म्हणजे असं समजू नका आदिवासी जिल्हा झाला, बिलकुल आदिवासी जिल्हा झालेला नाही, कारण आपण मायनॉरिटीत आहोत. 14 लाख लोकसंख्या त्यांची आहे आणि आपण एवढ्या कमी संख्येमध्ये एवढी मोठं क्षेत्र असून पण. आणि लोक काय सांगतात, पालघर जिल्हा आदिवासींचा जिल्हा झाला, असं बिलकुल नाही आहे. आणि म्हणून ही आमची तिथे लढाई होती आणि आंदोलन अशा पद्धतीने चिरडले. सुरुवातीला 10 पदं ठेवली होती, त्याच्यानंतर मग ते रावसाहेब आले राज्यपाल, त्यांनी मग अजून पदं वाढवली आणि अशा पद्धतीने ह्या आंदोलनाची सुरुवात झाली. नेमकं जे आंदोलन होतं स्वायत्त जिल्ह्याचं ते चिरडण्यासाठी हा सगळा कार्यक्रम झाला. आपण जे पत्र इथे नाही तर अजूनही आमच्याकडे पत्र आहे, राष्ट्रपतीने पत्र दिलेलं आहे की जे काय अनुसूचित क्षेत्राची मागणी ही कायदेशीर आहे आणि 5व्या अनुसूचीला धरून आहे, त्यानुसार ह्या जिल्ह्याचं विभाजन झालं पाहिजे, अनुसूचित क्षेत्राचा जिल्हा निर्माण झाला पाहिजे. हे एक आपलं स्वप्न होतं. अजूनही मी जाहीरपणे त्या दिवशी पण म्हणालो की पालघर जिल्हा झाला 1 ऑगस्ट हे माझ्या जीवनातला काळा दिवस आहे, कारण ते आम्हाला अपेक्षित नव्हतं. आम्हाला अनुसूचित क्षेत्राचा जिल्हा पाहिजे होता. हा जर एक अनुसूचित क्षेत्राचा जिल्हा झाला तर आपले 13 जिल्हे अनुसूचित क्षेत्राचे झाले असते आणि आपल्याला ऑटोनॉमस जे स्वायत्त आहे, 6वी अनुसूची आहे, ते आपोआपच लागू झाली असती आणि आंदोलन आपलं तिथेच थांबलेलं आहे. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून हे जे सातत्याने आपल्या समोर दाखवतायत गाजरं, हे अजून काय निर्माण झालेलं आहे, ओबीसी आणि आदिवासी मध्ये संघर्ष तयार झालेला आहे आणि ओबीसी आपलं काहीतरी वेगळं सुरू केलेलं आहे. 2014 पासून आम्ही विचार करतोय, 2024 बरोबर आहे ना, 10 वर्ष झाले आमचे किती बेरोजगार तयार झाले, एकालाही नोकरी नाही, ही परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकार फक्त आपल्याशी खेळतंय, बाकी त्याला आपल्याशी काय घेणं देणं नाही. करायची इच्छाशक्ती असती तर फार कधीच झालं असतं, ह्यांची बिलकुल मानसिकता नाही. आम्ही तिथे सरळ सरळ पालघरचं जे आंदोलन झालं, 2 दिवसात नियुक्त्या दिल्या. त्या 2 दिवस ज्या दिवशी द्यायचं होतं त्या दिवशी तो बडे सर होते, त्याला तोंडावर शिव्या दिल्या की तुम्ही अख्ख्या 13 जिल्ह्याचं नुकसान केलेलं आहे, तुमच्यामुळे पुरं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे, लक्षात ठेवा. म्हटलं हे पाप तुमच्या कधीच फेडू शकणार नाही, मी भर मीटिंग मध्ये बोललेलो आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ह्यांनी जाणून बुजून ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि सुरुवातीपासून पालघर जिल्ह्यामध्ये जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा मी नाव घेऊन सांगतो, दामू मोवळेला मी स्पष्ट भाषेत बोललो की तुम्ही फक्त शिक्षक बसून चालणार नाही, हा आंदोलन सर्वव्यापी करावं लागेल. 17 पदांचा प्रश्न आहे. नाही आम्ही शिक्षक लोक जे पदरात पडते, अरे पण तुम्हाला ताकद पाहिजे ना, तुम्हीच तेवढे कुठे लढणार आहेत. आणि आज तुम्ही जो निर्णय घेतला हा खूप चांगला निर्णय घेतला की सर्व संवर्ग जर आपण एकत्र आलो त्या महाराष्ट्राचं चित्र बदलू शकते, तर तुम्हाला ताकद मिळणार आहे. कारण जे शिक्षक पदासाठी होणार आहे ते तुम्हा सगळ्यांना, आता त्यांनी कंत्राटी पद सुरू केली, त्या दिवशी आम्ही मंत्रालयात गेलो होतो, कारण मी तडकाफडकी बोलतो, बाकीचे आपलेच लोक होते, त्यांनी डॉक्टर तुम्ही बस बोलू नका, आमचं काहीतरी तडजोडीचं चाललंय. मग मी तिथे एक शब्दही बोललो नाही. ठीक आहे बाबा, तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय करायचं ते करा. मी ऐकत होतो, मंत्रालयामध्ये बसलो, ऐकून घेतलं, तर तिथे जी त्यांची भाषा होती ती बिलकुल मला पटत नव्हती. हे 50% हे टक्के हे नाही, अनुसूचित क्षेत्र आहे. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे की अनुसूचित क्षेत्र आज नाही आहे. अनुसूचित क्षेत्र कधीपासून आलंय? कधीपासून आहे? 1996. बिलकुल अभ्यास तुमचा कच्चा आहे. संविधान लागू झाल्यापासून नाही. हे मिसगाईड आम्हाला केलं जातं. आज आपण बिरसा मुंडाचं नाव घेतो, सिद्धू कान्हू चांद भैरवचं नाव घेतो. आम्हाला इतिहासात काय शिकवलं जातं की 1857चा उठाव म्हणजे सगळ्यात मोठा उठाव. हे बिलकुल साफ चुकीचं आहे. आपल्या आदिवासी लोकांनी सिद्धू कान्हू चांद भैरव हे 4 भाऊ, त्याच्या 2 बहिणी फुलो आणि जानो यांनी जे ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला त्या टायमाला 1854-55ला, त्याच्यानंतर 35,000 आदिवासी लोक शहीद झाले. किती? 35,000 आदिवासी शहीद झाले. तेव्हा त्या टायमाला व्हिक्टोरिया राणी होती, त्याने विचारलं हे आदिवासी लोक का लढतायत, काय मागतायत तुमच्याकडे? ते काय सांगतायत की त्यांचं जल जंगल जमीन हे पूर्वीचं आहे, जो क्षेत्र आहे ते आम्हाला आबाधित ठेवा. आणि तेव्हा व्हिक्टोरिया राणीने हे पास केलं की बाबा ही जी जमीन आहे कोणाची आहे? आदिवासींची जमीन आहे. आज तुम्हाला संविधानामध्ये अनुसूचित जमात दिलेलं आहे, आदिवासी दिलेलं नाही, हे लक्षात घ्या. आदिवासी कुठे लिहिलं आहे तर तुमच्या सातबाऱ्यावर लिहिलेलं आहे. दुसरे हा संविधानिक शब्द आदिवासी नाही मिळत आहे. आणि हे जे काही तुम्हाला लागू झालं हे 1875 पासून शेड्यूल डिस्ट्रिक्ट ऍक्ट तयार झाला. आणि म्हणून आम्हाला इतर लोक सांगतात संविधानाने आम्हाला दिलेलं आहे, बिलकुल नाही. आमच्या आदिवासी लोकांनी हे अनुसूचित क्षेत्र लढून घेतलेलं आहे 1875 पासून, आणि तेव्हापासून शेड्यूल डिस्ट्रिक्ट ऍक्ट तयार झाला. बरेचसे लोक, मी त्या दिवशी पण गेलो होतो, इतर संविधानकारांची नावं दिली जातात आदिवासी लोकांवर ह्या साहेबांनी उपकार केलेले आहे, अशातलं नाही. 35,000 रक्त सांडलेलं तेव्हा जाऊन आमचं अनुसूचित क्षेत्र तयार झालेलं आहे. हे कोणी आम्हाला उपकाराने दिलेलं नाही. म्हणून 1835 पासून 1875 पासून जे लागू झालं ते 1935 ला जो इंडिया ऍक्ट झाला त्याच्यामध्ये ते कायम राहिलं आणि तेच जे कायम आजपर्यंत आहे. आणि म्हणून जे लोक सांगतात की हे अनुसूचित क्षेत्र फलाण्याने दिलेलं आहे, फलाने नाही, आमच्या लोकांनी रक्त सांडून आणि ते मिळवलेलं आहे. आणि म्हणून हा इतिहास पण आपल्याला माहिती असला पाहिजे की हे ऐरागैराने आमच्यावर उपकार केलेले नाहीत, आमच्या लोकांनी रक्त सांडलेले तेव्हा ते अनुसूचित क्षेत्र आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की अनुसूचित क्षेत्र हे 1875 पासून आमचं आहे.
आणि जे आज तुम्ही आमच्याकडे टक्केवारी मागायला येता, आम्हाला 50% द्या, 20% द्या, अनुसूचित क्षेत्र तुमच्या गावात घुसायला नाही आले, तुम्ही लोक आमच्या गावात येऊन बसलेले आहेत आणि आता आमच्या हक्काचं तुम्ही मागताय. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, हे सामाजिक आरक्षण नाही आहे, हे लक्षात घ्या. हे टेरिटोरियल आरक्षण आहे, हे क्षेत्रीय आरक्षण आहे, त्या क्षेत्रात राहणाऱ्या लोकांसाठी आरक्षण आहे, म्हणून तुम्हाला 100% आरक्षण आहे. तुम्ही कुठून काय आले आणि आमच्या गावात येऊन बसले, आता आमच्या हक्काचं पण तुम्ही मागायला सुटलेलं आहे. आणि म्हणून अनुसूचित क्षेत्रातली जी जमीन आहे, जे क्षेत्र आहे, समूहाचं आहे, सगळ्या आदिवासी लोकांचं, इथे सरकार पण मालक नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून हा जो लढा आहे त्या पद्धतीने असला पाहिजे की अनुसूचित क्षेत्रामध्ये मी तर नेहमी 100%ची मागणी करतो, 50-25% नाही, ते एक क्षेत्र आमचं आहे. आम्ही सांगतो भारत देश आमचा आहे, आमच्या लोकांनी लढून निदान अनुसूचित क्षेत्र तरी राखून ठेवलं ते तरी आम्हाला द्या, देशाची गोष्ट तर नंतर. म्हणून ही गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे की अनुसूचित क्षेत्राची उत्पत्ती कुठून झालेली आहे. जेव्हा हा गॅजेट तुम्ही वाचा, 35,000 आदिवासी ऑफिशियल आकडा आहे, हंटर नावाचा ब्रिटिश अधिकारी आहे, त्यांनी लिहून ठेवलेला आहे Annals of the Rural Bengal नावाच्या पुस्तकामध्ये की 35,000. तुम्ही आजही गुगलवर सर्च मारा फ्रीडम स्ट्रगल ऑफ संथाल, तुम्हाला दिसेल की अनुसूचित क्षेत्र असंच मिळालेलं नाही, त्याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. आणि आज 96ला पेसा कायदा लागू झाला, आपले सरपंच गब्बर झाले आणि बसतायत, त्याला वाटतं की मी राजा झालो. अरे पण त्याच्या मागे एवढा मोठा इतिहास आहे, हे रक्त सांडलेलं आहे. आणि म्हणून हा जो काय तुम्ही लढा उभारलेला आहे, निश्चितच ह्या लढ्याला यश येणार आहे. आणि आपण अशाच पद्धतीने एकजुटीने लढत राहा, एक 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 तुकड्यात लढण्यात मजा नाही. तुम्ही सगळेजण जेव्हा ह्या एक ताकदीने उभे राहाल तर आपलं हे जे काही पाऊल घेतलेलं आहे ते यशस्वी होईल. कारण बऱ्याचशा गोष्टी असतात, येतात, आम्ही बघतोय. कारण 2012-13 पासून आम्ही अनुसूचित क्षेत्रासाठी पेसासाठी लढतोय, आजची गोष्ट नाही आहे. आणि म्हणून सातत्याने ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. सरकारची इच्छा बिलकुल नाही आहे. जसं मी सांगितलं की सुप्रीम कोर्टात केस पेंडिंग असताना सामान्य प्रशासन त्याचा आदेश काढते, GR काढतो. मग तुम्हाला काय स्वप्न पडलं होतं काय? म्हणजे तुमची सगळ्यांची वरपासून खालपर्यंतची मिलीजुली आहे, हे सगळं स्पष्ट आहे आपल्याला. काय त्यांना काय वाटतं, फुकटमध्ये आदिवासी लोकांना कशाला नोकरायला द्यायचं ना, हे गब्बर होणार आहेत. आणि म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट सारखं भूत आपल्या डोक्यावर बसवायचा प्रयत्न करतायत. कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, थोडे दिवस गेले की लात मारायची आणि बाजूला करायचं. आणि ही परिस्थिती आहे. म्हणून तुम्ही तरुण लोकांनी हा डोक्यात विश्वास ठेवला पाहिजे की आम्ही जर संघटित राहिलो तर निश्चित हा आपण चित्र बदलू शकतो. आणि म्हणून आपली एकच मागणी असणार आहे की आमचं जे 17 संवर्ग पद आहे ती 100% भरती आमची झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे, इव्हन पुन्हा तेच सांगतो की जेव्हा पालघरचं आंदोलन उभं राहिलं तेव्हाही त्यांना सांगितलं की गावावर फोकस करा, गावातल्या लोकांना जागरूक करा की जर आम्हाला हा कायद्याने दिलेला आहे तर एकही बाहेरचा तलाठी, ग्रामसेवक किंवा जी अन्न पद्धत दिली ती येणार नाही, ह्याची काळजी ग्रामसभेने घेणार. तुम्हाला राईट्स दिलेले आहेत ना, काय इन्स्टिट्यूशन चालवायचं तुमच्या पेसा कायद्यामध्ये दिलेलं आहे की मनुष्यबळाचा जो आहे, मनुष्यबळ कोणतं घ्यायचं कोणतं नाही घ्यायचं त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर तुम्ही जर ग्रामसभेमध्ये सांगितलं आणि शेवटी शेवटी काय आहे, तुम्ही जरी जिल्हा परिषदच्या शाळेत लागलात, कुठेही गेलात तर शेवटी कोणाचे रेकमेंडेशन लागतं, स्थानिक जी लोकल समिती आहे ती जोपर्यंत तुम्हाला रेकमेंडेशन देत नाही तोपर्यंत तुमचा शिक्षण सेवक काळ पण पूर्ण पकडला जात नाही. म्हणून अधिकार तुमच्या हातामध्ये आहे, पण आपण ते वापरत नाहीत, ही आपली कमी आहे आणि म्हणून आपल्याला ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि हे जे काय आंदोलन आहे ते निश्चितच पुढच्या टप्प्यात घेऊन जाता येईल. आम्ही बऱ्याच दिवसापासून विचार करतो, येतोय येतोय, आता विचारलं तर सुभाष राठोड सांगतात की मी पालघरला आहे, आम्ही निघालो, एक मेसेज दिला असता आम्ही त्यांच्याशी तिकडे कम्युनिकेशन केलं असतं, हरकत नाही. परंतु आम्ही इथे आलो आणि आम्ही Aadivasi ekata parishad फक्त पालघरमध्ये नाही किंवा इथेच नाही तर देशभर आदिवासी एकता परिषदचं संघटन आहे. वेळ पडली तर सगळ्या गोष्टी करण्यासाठी Aadivasi ekata parishad पूर्ण ताकदीने आपल्या समोर आहे. आणि आपलं एवढंच ध्येय आहे की अनुसूचित क्षेत्र हे आमचं आहे आणि आज असं नाही तर हजारो वर्ष आम्ही त्या क्षेत्रात राहतोय. तिथून गंगेच्या खोऱ्यापासून आम्हाला हाकलत हाकलत जंगलापर्यंत आलं आणि आम्ही आमची जमीन कधीच कोणाला दिली नाही. अरे जे पण राहिलं पण आम्ही राखलं आणि त्या लढ्याची परिणिती म्हणून आपल्याला ते अनुसूचित क्षेत्र मिळालेलं, पेसा मिळालेला आहे आणि कायद्यामध्ये त्या तरतुदी दिलेल्या आहेत, त्या आपल्यालाही राखायच्या आहेत. आणि त्यासाठी म्हणून हा जो काही संघर्ष आहे तो आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि जे काय आपण ज्या न्यायासाठी भांडतोय तो निश्चितच आपल्याला मिळेल, फक्त एवढंच आहे. आणि तुम्हाला पुन्हा आठवण करून देतो, आज नाही तर मला वाटतं गेल्या वर्षी ज्या वेळेला जसं आज साहेबांनी सांगितलं, ज्यावेळेस झिरवाळ साहेबांसोबत बैठक झाली होती त्यांना मी सांगितलं होतं की साहेब आपल्याला 3 टप्प्यावरती लढाई लढावी लागतील. एक तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जे 25 आमदार आहेत ते एकत्र येऊन हाऊसमध्ये बोला की काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सगळेजण रस्त्यावरचं आंदोलन करून ह्यांना मजबूर करू शकतो. तिसरी गोष्ट TSC tribal advisory council आहे तिथे. ह्या 3 गोष्टी जर आपण करू शकलो तर निश्चितच ह्या आंदोलनाला यश मिळेल. आता बघतोय तर 25 आमदार पण एकत्र यायला तयार होत नाही, ही आमची परिस्थिती आहे. काय पडलेलं आहे ह्या गोष्टी दिसतायत आपल्या डोळ्यासमोर. त्यांनी जर समजा एका कोपऱ्यात उभं राहून जरी एकत्र येऊन आवाज केला असता विधानसभेमध्ये की पेसा भरती आहे ती पूर्ण झाली पाहिजे, तर निश्चितच मुख्यमंत्र्यांना त्याची दखल घ्यावी लागली असती. TSC आपली आहे, ट्रायबल ऍडवायझरी आपले आहे. त्या दिवशी पण मी एकटा एकटा सरळ विरोध केला की त्यांचं ओबीसीचं म्हणणं आहे की TSC मध्ये मिटिंग घ्या ना, आम्हाला जे पर्सेंटेज आहे ते लागू करा, कारण TSC मध्ये जर लागू झालं तर लागू होणारच, 100% होणार, कारण तो अंतिम अधिकार TSCचा आहे. ट्रायबल ऍडवायझरी काउन्सिल मध्ये जे होईल ते फायनल होईल, कारण तुम्हाला जी पेसाची जी पदं दिलेली आहेत ती कुठून आलेली आहेत, TSC मधून आलेली आहेत, हे काय मंत्रालयातून दिलेले नाहीत. जी राज्यपालांकडे TSC मध्ये आपली जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये त्या मिटिंगमध्ये हे ठरलं गेलं आणि तिथून आलेले आहेत आणि सगळी पॉवर ही TSC मध्ये, आणि ह्याला जबाबदार आपले सगळे राजकारणी आहेत, आमदार आहेत. हे 25 आमदार जर एकत्र आले आणि एका मुखाने जर बोलले तर निश्चित सरकारला ह्याच्यावरती दखल घ्यावी लागेल आणि हे तुमचं आंदोलन त्याच्या जोडीला जोड आहे. आणि ह्या पद्धतीने जर पुढे आपण निश्चित गेलो तर आपलं यश हे निश्चित आहे. बोलण्यासारखं बरंचसं आहे. तुम्ही 5 दिवसापासून इथे आंदोलन करताय, निश्चित ह्या लढ्याला आपण पुढे घेऊन जाऊया एवढंच बोलतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.